मित्राच्या बायकोची भाजी मंडीत रस्त्यावर छेड काढत ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मित्राच्या बायकोवरच वाईट नजर ठेवून सातत्याने तिची जवळीक साधण्याचा प्रयत्न करत तिच्यावर जबरदस्ती केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दिनांक 5 जुलै रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास एकावर गुन्हा दाखल करण्यात आला. मित्रानेच मित्राच्या बायकोवर वाईट नजर ठेवून छेड काढल्याप्रकरणी 354 कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज शनिवार दिनांक 6 जुलै रोजी दुपारी 12 वाजता माध्यमांना माहिती मिळाली आहे. अमोल शिंदे, राहणार राजेश शहाजी कॉलनी, शिवाजीनगर, बीड असे त्याचे नाव आहे. अमोल आणि त्याचा मित्र दोघेही बीडच्या नगरपालिकेमध्ये काम करतात. तो नगरपालिकेत लिपिक असून मागच्या काही दिवसापासून तो मित्राच्या बायकोवर वाईट नजर ठेवून होता. त्यांनी 3 वर्षापूर्वी पीडितेसोबत एक कार्यक्रमात फोटो काढत असताना तिची छेड काढली होती. यावेळी पीडितेने घडलेला हा प्रकार उपस्थित नातेवाईकांना सांगितल्यानंतर अमोलने सर्वांची माफी मागितली होती व असा प्रकार पुन्हा घडणार नाही असे त्याने सांगितले होते. त्यामुळे या प्रकरणात 3 वर्षापूर्वी गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. मात्र 26 जून रोजी पीडिता आपल्या मुलाला शाळेतून घेऊन येत असताना भाजी मंडीत त्याने तिला अडवून मला तू खूप आवडतेस, मला तुला बोलायचे आहे असे म्हणत अडविण्याचा प्रयत्न केला. तसेच पीडितेचे काही फोटो त्याने दाखविले आणि तिला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला व तू मला बोलली नाहीस तर तुझ्या नवऱ्याला मारून टाकीन अशीही धमकी त्याने दिली. यावेळी पीडितेने नकार देत तेथून पळ काढला होता. मात्र 5 जुलै रोजी पुन्हा पीडिता आपल्या मुलाला शाळेतून घेऊन जात असताना भाजी मंडईत अमोलने तिला अडवून हाताला पकडत जवळ ओढले व तिचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली. यावेळी पीडितेने भाजी मंडईतच जोराने आरडाओरड केल्यानंतर अमोल शिंदे येथून पळून गेला. मात्र रात्री उशिरा या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये 12 वाजण्याच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास बीड शहर पोलीस हे करत आहेत.